जीवनात अडचणी येतात, त्यांना टाळू शकत नाही, पण त्या अडचणींना सामोरे जाण्याची ताकद आपल्यात असते हे लक्षात ठेवायला हवं. कोणी आपल्यावर विश्वास ठेवो अथवा न ठेवो, पण आपण स्वतःवर विश्वास ठेवणं हे यशाचं पहिलं पाऊल असतं. जगातील सर्वात मोठी संपत्ती म्हणजे समाधान, कारण पैसा आणि प्रतिष्ठा क्षणभंगूर असते, पण समाधान आयुष्यभर साथ देते. स्वप्न मोठी बघा, पण त्यासाठी परिश्रम करायला घाबरू नका, कारण स्वप्न तेव्हाच साकार होतात जेव्हा आपण झोपेच्या बाहेर येतो. चुकी स्वीकारण्याची ताकद ठेवली तर माणूस खूप काही शिकतो, कारण अहंकार नेहमी शिकण्याला अडथळा ठरतो. यशस्वी होण्यासाठी गरज असते जिद्दीची, मेहनतीची आणि संयमाची, कारण कोणतीही गोष्ट एकाच क्षणात मिळत नाही. कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं, कारण शब्दांनी नाही तर वागण्यानेच खऱ्या माणसाची ओळख होते. प्रत्येक सकाळ ही एक नवीन संधी घेऊन येते. काल जे शक्य नव्हतं ते आज शक्य होऊ शकतं, फक्त प्रयत्न थांबवू नका. जग तुमचं नाही ऐकणार, पण तुमचं यश त्यांना ऐकायलाच लागेल. म्हणूनच काम करत राहा, न सांगता, न थांबता. काही गोष्टी वेळ लागून मिळतात, पण त्या वेळ तुमचं भविष्य घडवत असतो. त्यामुळे संयम ठेवा आणि चालत राहा. ज्यांना तुमचं मन समजतं तेच खरं आपलं असतात, बाकी सगळे फक्त गरजेपुरते आपले असतात. प्रत्येक अपयश हे एक नवीन धडा असतो, फक्त त्यातून शिकण्याची तयारी असावी लागते. स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करा, कारण दुसऱ्यांची स्वप्न पूर्ण करताना आपलं आयुष्य विसरू नका. खरं प्रेम हे तेच असतं जे तुमच्या कमकुवतपणातही तुमच्यासोबत उभं राहतं. तुमचं काम तुमचं भविष्य ठरवतं, म्हणून दररोज थोडं थोडं का होईना पण प्रयत्न करत राहा. कधी कधी हरवणं गरजेचं असतं, कारण त्यातूनच स्वतःला शोधण्याची खरी सुरुवात होते. माणूस मोठा तो नव्हे जो पैसा कमावतो, मोठा तो जो माणुसकी जपतो. स्वतःवर काम करत राहा, कारण एक दिवस असं येईल की जग तुमचं उदाहरण देईल. कोणीही आपल्यावर विश्वास ठेवला नाही तरी चालेल, पण आपण स्वतःवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. जगात सर्वात कठीण गोष्ट म्हणजे स्वतःला ओळखणं, पण एकदा ते जमलं की बाकी सगळं सोपं वाटतं. संघर्ष इतकाच करा की उद्या जेव्हा यश मिळेल तेव्हा स्वतःला अभिमान वाटावा.
खोटं बोलून नाती जिंकणं सोपं आहे, पण खरं बोलून ती टिकवणं हेच खरं धैर्य आहे. व्यक्ती बदलू शकतो, पण विचार जर शुद्ध असेल तर तो कोणत्याही वळणावर टिकून राहतो. कधीच उशीर झालेला नसतो सुरुवात करण्यासाठी, आजही एक चांगला दिवस असतो. यशस्वी माणूस होण्यासाठी अक्कल लागते, पण महान माणूस होण्यासाठी हृदय लागते. शब्दांनी नाही तर कृतीने स्वतःचं मूल्य सिद्ध करा, कारण बोलणं सगळेच करतात. वाढदिवस दरवर्षी येतो, पण चांगले विचार आणि वागणूक रोज नव्याने जगायला शिकवतो. प्रत्येक रात्रीचं शेवट एक सकाळ असते, तसंच प्रत्येक अडचणीचं शेवट यशस्वी होतो. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हे अधिक महत्त्वाचं असतं. माणसाची खरी ओळख तेव्हा होते जेव्हा तो काहीच न सांगता इतरांच्या मदतीला धावतो.